आमच्या 40 शाखा आहेत असं अभिमानानं सांगणारा व्यक्ती भेटला ना की पहिली सुरू केलेली शाखा, त्यावेळेला एवढं छोटं छोटं ऑफिस होतं आमचं, आज 5 वर्षात 40 शाखा उघडल्यात. लक्षात घ्या, भाग्यातला किंवा दशमातला हा सिंहेचा चंद्र आहे. का इक्वॅलंट सांगितलं? कारण दशमस्थानी देखील कार्यतत्परता आणि कर्तबगारी येते. ही 9व्या स्थानातला चंद्र जर 10व्या स्थानात आला आणि तो माणूस जर त्याच प्रकारे कार्य करतो ना, <clears throat> या व्यक्तीची कपॅसिटी काम करण्याची 16 तासाची असते. झोप घोड्याची असते. हे असं म्हणतात, घोडा किंवा उंट या प्राण्यात ते हे केलं जातं की घोडा उभ्या उभ्या झोपतो आणि तो तासन तास प्रवास करू शकतो. हे 16-16 18-18 तास सलग रपेट घोड्यावर मारू शकतात. म्हणजे तुम्ही मारू शकाल, तुम्ही थकाल, तो नाही थकत. तशी ही 10व्या स्थानावरच्या सिंहेच्या चंद्राची कथा असते. एखादं काम चालू केलं त्यांनी की ते 12-13 तास 14 तास त्या कामात रमून जातं. गंमत अशी, मी तुम्हाला घोड्याचं किंवा याचं उदाहरण अशा करता दिलं की माझ्या माहितीत एक माणूस आहे ज्याने 25 वर्षापूर्वी एक सिंगल रूममध्ये सिंगल लेथ आणि अजून एक मशीन, मला आता त्याचं नाव नीटसं, हॅक्सॉ ब्लेड लागतं त्या मशीनला, त्याचं नाव नीटसं आठवत नाही, असे 2 मशीन्स घेऊन त्यांनी सुरुवात केली. आज त्याचा मोठा कारखाना आहे. पण त्या कालावधीत देखील मी पाहिलेलं की बऱ्याच वेळेला तो दिवसभर तिथं काम करायचा, रात्री 8-8 9-9 वाजेपर्यंत काम करायचा, 9 नंतर वेगवेगळ्या कंपनींकडनं त्यांना कशा प्रकारचे जॉब हवेत ते ज्या वेळेला अंधार पडून अगदीच शांतता व्हायला लागलेली आहे त्यावेळेला आपल्या मशीनचा आवाज करता येणार नाही म्हणून तो तिथं ती डिझाईन्स करत बसायचा. इवन अँड ऑल तर स्वतःची डिझाईन्स करून कंपन्यांना दाखवायचं की हे तुम्हाला जास्त उपयोगाला पडेल, अशा डिझाईनचं करू नका, अशा डिझाईन. नॅचरली तो भरभराटीला प्रचंड आला. जिथं तो एकटा काम करायचा, आज त्याच्याकडं 350-400 कामगार आहेत. MIDCमध्ये त्याचं मोठं ऑफिसही आहे. आता यात तुम्हाला घोड्याची झोप हा शब्द अडकलेला असेल ना, तर ते सांगतो की या माणसांची झोप 4 ते 4.5 तासाच्या वर नसते. आणि हे खुर्चीवर बसून समोरच्या टेबलवर हात ठेवून असे गाढ झोपी जाऊ शकतात. जे मी तुम्हाला मगाशी म्हणलो की घोडा उभ्या उभ्या झोपतो आणि नंतर परत 16-16 तासाची रपेट करतो, तसं आहे. त्यामुळे ही लोकं दुनियेपेक्षा जास्त फास्ट डेव्हलप होताना दिसतात. थोडा 11वा चंद्र आहे ना, 11व्या स्थानी किंवा पुढच्या स्थानी गेलेला चंद्र थोडा आळशी, सुखवस्तू आहे, ऑलरेडी त्याच्याकडं लाभ जास्त आहे. आणि गंमत अशी आहे की त्याची त्याची गणितं आहेत. एवढं आहे ना बस, याच्या दिवसात एवढं मिळालं ओके, याच्यापेक्षा जास्त मला कमवायचं नाही. नाही म्हणजे का कमवायचं नाही ते यांचं काही उत्तर नसतं. हा, तू मर्सिडीजमध्ये फिरणारस ना, फिर, मला फियाट चांगली आहे. या प्रश्नाला तुम्ही उत्तर देऊ शकता का? नाही. स्टेटस सिम्बॉल म्हणून ते मर्सिडीज एक घरात ठेवतील, पण हिंडतील फियातनं, अशी व्यक्ती सापडते. म्हणजे किंवा टू व्हीलरनं हिंडतील, अशी व्यक्ती सापडते आपल्याला समाजात. ती अशी 11वा चंद्र असतो त्यांचा, सिंहेचा. काम भरपूर करणार, पण कामाच्या वेळेला काम. एकदा हे असं सिस्टमॅटिकली 7, 7:30, 8 वाजेपर्यंत त्यांनी त्यांच्या बिझनेसची किंवा नोकरीच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्या, हे केले, 8 नंतर मग ते त्यांच्या चैन चंगळ मौज मजे करतात रिकामे. मग एखादा असेल तो 2-4 पेग ड्रिंक घेत बसल, एखाद्याला चहा आवडत असेल तो चहा पित बसेल, कोणी टीव्हीवर चित्रपट बघेल, कोणी आशा, लता, किशोर कुमार, रफी यांची गाणी ऐकत बसेल, कोणी संगीतात रमेल. एखादी व्यक्ती अशी यात 100रात नाही हजारात एखादी असते, पण अशी निपजू शकते की ती स्वतःही कलाकार आहे. मग उगाच 4 लोक जन्म, समजा गिटार वादक आहे, 4 लोक जमा करून त्याची हे गिटार वाजवत बसेल किंवा स्वतःचा ऑर्केस्ट्रा काढेल, पण त्याच्यातनं इन्कमची फारशी अपेक्षा ठेवणार नाही. जे मिळेल ते सगळ्यांना वर उधळून टाकेल.
पण स्वतःचा छंद जोपासेल. आपण म्हणू ना, काही माणसं आयुष्य पहिल्यापासून जगतात, म्हणजे ते त्यांचा स्ट्रगलिंग पिरियडही एन्जॉय करतात, तीही असतात. हाच चंद्र 12व्या ठिकाणी गेला, व्यय, खर्च, ही माणसं मात्र तुम्हाला बऱ्याच वेळेला कर्जबाजारी सापडतात. दुःख या गोष्टीचं असतं की त्यांचा कर्जबाजारीपणा हा त्यांच्यामुळं झालेला नसतो. हे अमक्याचा तमका, अरे सिरियस होता रे, कोणी भरले नसते ते पैसे त्याचे तर त्याचं ऑपरेशन होणंही शक्य नसतं, म्हणून मी माझी टू व्हीलर विकून टाकली आणि 25,000 रुपये भरले. अरे बाबा का? तुझा कोण आहे तो? रक्ताचा कोणीच नाही, मित्राचा मित्र. पण यांच्याकडं तेवढा दयाळूपणा भरपूर असतो. बरं, ते नुकसान करतील का स्वतःचं? नाही. गाडी देताना लगेच बँक लोन करून दुसरी गाडी घेतलेली असेल त्यांनी, चालत घरी जातील गाडी देऊन पैसे भरून, असं नाही होत कधी. पहिले बँक लोननी गाडी दुसरी तयार करतील, ही गाडी विकतील, ह्याची कॅश घेतील आणि ती तिकडं नेऊन भरतील. पण झालं ना कर्ज, भले ते बाकीच्यांचे वर्षात फेडणार असेल तर ते 6 महिन्यात करतील, पण गेले ना काही पैसे व्याजावर, काही पैसे प्रोसेसिंग फी, ह्याची यांना पर्वा नसते. एकंदर कसं आहे, ज्या वेळेला सिंहासारख्या रवी राशीत, म्हणजे ज्याच्याकडं कार्यतत्परता आणि कर्तबगारता आहे, अशा राशीत चंद्र येतो, तो चंद्र मनाचा मालक आहे. या संपूर्ण 12 घरापैकी कुठल्याही घरात तुम्हाला प्रेमभाव दिसला का? रोमॅन्स, कविता, नाजूकपणा इथं कुठेही नसतो. जळजळीत, कर्तव्य कठोर, फायटर्स, सेनापती, हे सगळे शब्द इथं आहेत. हां, ही माणसं तुम्हाला संसारात फार, म्हणजे कुठल्याही तुम्ही खाण्यातल्या या चंद्र, या जनरलमध्ये सांगतो, ही माणसं तुम्हाला संसारात फारशी रमलेली दिसली नाहीत, तरी ही माणसं कर्तव्य तत्पर तेवढीच असतात. म्हणजे खूप वेळा मुलांना आपण गप्पा मारताना म्हणताना ते सांगत असतात की माझे पप्पा घरी नाही भेटत फारसे, पण आम्हाला जे जे काय लागतं ना ते बरोबर आठवणीनं आणून देतात.
आमच्या फिया सगळ्या वेळच्या वेळी भरलेल्या असतात, आमची सगळी पुस्तकं बिस्तकं वेळच्या वेळी आलेली असतात. ही कर्तव्य तत्परता आहे. ह्या लोकांच्या मेंदूत फक्त कामन कामच असतात. एप्रिल महिना, अरे या महिन्याच्या अखेरीला तुझा रिझल्ट असेल ना, हे मुलांना आठवणीनं विचारणारी ही लोक. हे स्वतःहून बायकोला I love you कधीच म्हणणार नाही, पण अख्ख्या सोसायटीमध्ये मिळवण्याकरता एक लाख सव्वा लाख रुपयाचा नेकलेस तिच्या गळ्यात निश्चित आणून टाकतील. ऐश कर, तू भी क्या याद करेगी. ही कॅटेगरी मुलांना शाळेत सोडायला जात नाही, पण मुलांच्याकरता सेपरेट रिक्षा किंवा एखादं वाहन घेऊन ठेवलेलं असतं की ज्यातनं मुलं शाळेत जातील आणि शाळेतनं व्यवस्थित घरी येतील. मुलांना यांच्याबाबत एक नजरेतला धाक असतो. मुलांनाच काही, ज्या ग्रुपमध्ये असतील, ज्या ऑफिसमध्ये असतील, ज्या कार्यालयात असतील, ज्या कामात असतील, ज्या कारखान्यात असतील, कुठेही असो, यांच्या नजरेतला धाक कायम असतो. इन अँड ऑलमध्ये आता याच्यात आपण 6वा चंद्र, 8वा चंद्र आणि 12वा चंद्र हे 3 चंद्र अपवादात्मक थोडे कमी सोडू, पण बाकीचे चंद्र जे असतील 9 घरातले नवघरे, हे मात्र कठोरच असतील, कर्तव्य तत्परच असतील. तर मी तुम्हाला सांगितलं 12वा चंद्र देखील वाईट नाही आहे, तो कर्जबाजारी होतो पण दुसऱ्यांच्यावर दाखवलेल्या दयेमुळे होतो. हा एक आहे, जर त्याला असं कळलं ना की तो माणूस बरा झाला, हिंडा फिरायला लागला आणि आपलं कर्ज फेडण्याच्या ऐवजी बाहेर कुठंतरी माती खातो, तर त्याला भर चौकात चापकाने आणायलाही कमी करणार नाही. ऋण काढून सण नाही साजरा करायचा भाऊ, पहिले माझे पैसे फेडायचे, मी तुला त्यावेळेला वाचवलं नसतं तर तू आत्ता वर गेला असता. पहिले माझे पैसे फेडायचे आणि मग काय करायचं ते करायचं. इतके कडक तेही असतात. हे थोडक्यात काय, एक अशी राशी आहे की जी मिश्र आहे, पण त्यात प्रणय नाही येत. कर्तव्य कठोरता आहे, वात्सल्ययुक्त प्रेम आहे, स्वतःच्या जबाबदारीची जाणीव आहे, थोडासा ऐषारामी स्वभाव आहे. घरांच्या स्थानानुसार बदलणाऱ्या गोष्टी आहेत.
पण या सगळीकडं कुठेही प्रणयशीलता नाही. हे मी तुम्हाला बोलतानाच बोललो की एखादा चंद्र तुम्हाला एखादी कला देईल, एखाद्या वेळेला तो वादक असेल किंवा तो स्वतःचा ऑर्केस्ट्रा करेल, ते सगळं बोललो, पण ते बोलताना मी तुम्हाला सांगितलं की हजारात एखादा, म्हणजे तिथं बाकीचे ग्रह प्रबळ आहेत म्हणून झालेला, नाहीतर कला जीवन आणि प्रणय या दोन गोष्टी या राशीला फारशा लाभत नाही. ही धडक मारणारी रास आहे, ही राज्य करणारी रास आहे, राज्यकर्ती रास आहे, कडक तिखट जाळे जाळ कोल्हापुरी रस्सा आहे हा, तिखट लांब लाल भडक तर्री असलेला रस्सा. इथं तुम्हाला कवळे पण नाही सापडणार. म्हणजे अगदी 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत कडकच सापडणार, कवळा नाही कोणी सापडणार.